आज देगलूर येथे देगलूर नगर परिषद कार्यालयाकडून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक कार्यक्रमानिमित्त शहरातील महाविद्यालयीन विद्यार्थी, शहरी नागरिक, नवमतदार, महिला वर्ग, अपंग व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक यांना मतदान जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 10 वाजता देगलूर निवडणूक निर्णय अधिकारी अनुप पाटील, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी नीलम कांबळे, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी भरत सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत सदर मोहीम राबवण्यात आली. सदर मोहिमेअंतर्गत शहरातील धुंडा महाराज महाविद्यालय देगलूर व नगर परिषद डिजिटल अभ्यासिका येथे मतदान जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी झाले होते. या मोहिमेमध्ये सर्व नागरिक, विद्यार्थी यांनी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी तसेच त्यांना शपथ देण्यात आली. शहरात बॅनर व भोंग्याद्वारे मतदान जनजागृती करण्यात आली. विशेष म्हणजे शहरातील प्रतिष्ठित व्यापारी अनुप विजय वस्त्रालय व भारत फॅन्सी वस्त्रालयाचे मालक यांनी या सदर मोहिमेत सहभाग नोंदवून त्यांच्या आस्थापनातील कर्मचारी व ग्राहक यांना मतदान जनजागृती मोहिमेत सहभागी होण्यास प्रोत्साहित केले. या मोहिमेमागील एकमेव उद्देश म्हणजे नागरिकांमध्ये मतदानाचे महत्त्व पटवून देणे, नवमतदारांना मतदार यादीत नाव नोंदण्यास प्रोत्साहित करणे, टक्के मतदानासाठी जनजागृती निर्माण करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या मोहिमेचे सूत्रसंचालन व्यंकट कुलकर्णी यांनी केले व सदर या कार्यक्रमास डॉक्टर विजया येनगुलवार, वैभव बोड्डेवार, गौरवकुमार जाधव, रत्नदीप सूर्यवंशी, ज्योती वाघमारे, अश्विनी राठोड, कुणाल उंगरतवार, नागमणी भुताळे, लायक मौलाना, जाफर शेख, रवी सोनकांबळे, लक्ष्मण कंधारे आदी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
शासनाला कसं आहे, 100% मतदान व्हावं त्या अनुषंगाने मतदान कोणालाही करा, मात्र मतदान झालं पाहिजे. तर आमचं नगर परिषदेच्या वतीनं तुम्हाला लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपराचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभना.